गोष्ट सांगणार आहे आणि त्या गोष्टीचं नाव आहे म्हातारी मोलीवाली. काय गोष्टीचं नाव आहे? म्हणजे मोलीवाली म्हणजे कोण? जी लाकडं माहिती आहेत ना, लाकडांची मोली किंवा लाकडांचा भारा घेऊन येणारी म्हातारी मोलीवाली या अर्थाने. आलं लक्षात? तर काही मुले, बघा लक्ष द्या, काही मुलं जंगलात फिरायला गेली. फिरायला जात असतानाच अचानक त्यांना त्यांच्या समोरून एक म्हातारी बाई लाकडाची मोली घेऊन येताना त्यांना दिसली. आणि अचानक काय झालं, ती जी म्हातारी मोलीवाली होती, तिचा जो मोली होती ती खूप जड होती, जड. आणि त्याच्यामुळं ती म्हातारी बाई अचानक खाली जोरात पडली. कारण मोली खूप जड होती, त्याच्यामुळं म्हातारी जोरात खाली पडली. पडल्यानंतर ती मुलं जी होती ती जोरात खो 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 करून हसायला लागली. कोणीही त्या मुलांपैकी कोणीही त्या म्हातारीला मदत करायला गेला नाही. जोरात जोरात हसली आणि तिथून निघून गेली. पण त्या मुलांपैकीच एक मुलगा पाठीमागं राहिला होता. त्यानं बघितलं म्हातारी पडलेली आहे. लहानच मुलगा होता तो, त्याच मुलांपैकी होता, पण तो हळूहळू चालत असल्यामुळं तो पाठीमागं होता. त्यानं बघितलं म्हातारीला पडताना, तो धावत आला आणि पहिल्यांदा त्यानं त्या म्हाताऱ्या बाईला उचललं. लाकडांची मोली अंगावर पडल्यामुळं तिला लाकडं टोचली होती तिच्या अंगाला, त्यामुळं ठिकठिकाणी ठिकठिकाणी तिच्या अंगातून रक्त वाहत होतं. मग त्या मुलानं काय केलं, स्वतःचा शर्ट काढला आणि त्या म्हाताऱ्या बाईचं रक्त सगळं पुसलं. त्याच्या बॅगमध्ये प्रथमोपचार पेटी होती, ती काढली आणि पहिल्यांदा व्यवस्थित ते जखम पुसून नंतर त्याच्यावर मलम वगैरे लावला. त्या म्हातारी बाईला त्यानं पाणी पाजलं.
त्याच्याकडं डब्बा होता. म्हातारीबाईला त्यानं तो डब्बा खाण्यासाठी दिला, पण म्हातारीबाई म्हणाले, नको, मला डब्बा नको, तू जे केलंस ना तेच माझ्यासाठी पुष्कळ आहे. म्हातारीबाईला खूप आनंद झाला. का? जी पुढे गेली होती मुलं, ते काय केली? त्या मुलांनी काय केलं होतं रे? बरोबर आहे. म्हातारीला मदत केली होती का? नव्हती. उलट म्हातारी बाई पडल्यानंतर खरं तर तिला मदत करायला पाहिजे होती, जाऊन उचलायला पाहिजे होतं, पण तसं काहीच न करता जोर जोरात खो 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 करत तिच्यावर ते हसले आणि तिथून निघून गेले. समजली गोष्ट? म्हणून लक्षात ठेवा, एखादा कोण जर संकटात असेल तर त्याला काय करायची? मदत करायची. हा माणसाचा धर्मच तो आहे की काय केलं पाहिजे? दुसऱ्या माणसाला काय केली पाहिजे? मदत केली पाहिजे. नुसत्या माणसालाच नाही तर प्राण्यांना सुद्धा मदत केली पाहिजे. एखादा प्राणी जखमी अवस्थेत असला तर त्याला त्याचासुद्धा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आलं लक्षात? तर मला सांगा, गोष्ट आवडली? आता मला प्रश्नांची उत्तरं द्या. मुलं फिरायला कुठे गेली होती? जंगलात. मुलं जंगलात फिरायला जात असताना त्यांना रस्त्यात कोण येताना दिसली? हा, म्हातारीच्या डोक्यावर काय होतं? लाकडाची मोली होती, बरोबर आहे. ती लाकडाची मोली जड होती की हलकी होती? जड होती. ओके. मोली जड असल्यामुळं काय झालं रे? कोण? म्हातारी बाई काय केली? पडली. मग मला सांगा, म्हातारी बाईच्या अंगावर तो लाकडांची जी मोली होती किंवा जो भारा होता तो पडला, त्याच्यामुळं काय झालं रे? हा, तिच्या लाकडं काय गेली? टोचली गेली आणि तिच्या अंगातून रक्त व्हायला लागलं, बरोबर आहे. मग ज्यावेळी दुसऱ्या मुलानं पाहिलं, शेवटी जो मुलगा येत होता त्यानं काय केलं रे? काय, कशी मदत केली सांग देवर, सांग कशी मदत केली? पहिल्यांदा काय केलं त्यांनी? हा, पहिल्यांदा म्हातारीला उचललं, कारण म्हातारी खाली कोसळली होती, बरोबर आहे.
तिला पहिला पाणी दिला.
हां.
नंतर मलमपट्टी लावली.
हां, आणि
त्याचा पिशवी.
टी शर्ट फाडला आणि रक्त बसू लागला.
हं, नंतर? नंतर काय केलं अजून?
मलमपट्टी लावली.
मलमपट्टी केली. आणि आणखी काय देत होता तिला?
पाणी.
पाणी दिलं. अजून काय देत होता?
टिफिन.
टिफिन देत होता. म्हणजे त्यांनी जो आणलेला डब्बा तो पण देत होता. पण म्हातारीनं घेतला का?
नाही.
नाही. कारण म्हातारी एवढं केल्यानंतरच म्हातारी त्याच्यावर खुश झाली. कारण इतर मुलं जी त्याच्या अगोदर आली होती, ती काय केलं होतं, त्यांनी काय केलं होतं रे? हा, हसली होती म्हातारीवर. का म्हातारीवर का हसली? हा?
पडली.
हा, समजलं? म्हणून तुम्ही कोणावर असं म्हातारा माणूस जर असं पडलं वगैरे किंवा रस्ता क्रॉस करत असेल तर म्हाताऱ्या माणसाला मदत करायची. एखादा आंधळा माणूस असेल त्यालासुद्धा रस्ता ओलांडायला मदत करायची. म्हाताऱ्या माणसाला चालता येत नाही, त्याला व्यवस्थित जर असं रस्ता वगैरे ओलांडायचा त्याला मदत करायची. आलं लक्षात? समजलं? आपल्याला जास्त मोठं नाही व्हायचं, फक्त माणूस व्हायचं आहे. माणूस जरी झालो तरी आपोआप आपलं नाव पुढं जाऊ शकतं. आलं लक्षात? समजली गोष्ट? ओके, जोरात टाळ्या वाजवा. आवडली असेल तरच वाजवा, आवडली नसेल तर वाजवू नका. मग आवडली नाही का? मग वाजवा.